आशा आणि गटप्रवर्तक महिला कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेसमोर निदर्शने. देशातल्या आणि राज्यातल्या आशा आणि गटप्रवर्तक महिलांना किमान वेतन द्यावं, यासह त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा द्यावा अशा विविध मागण्यांसाठी आशा व गटप्रवर्तक महिलांनी SANGLI मध्ये आज आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य आशा आणि गटप्रवर्तक महिला कर्मचारी संघटनेच्या वतीने SANGLI जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. गटप्रवर्तक महिला कर्मचाऱ्यांना तीस हजार रुपये वेतन आणि आशा महिला कर्मचाऱ्यांना सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावं, तसेच त्यांना शासकीय सेवे सेवेत सामावून घ्यावं यासाठी विविध तेरा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अडुसष्ट हजार आशा महिला काम करतात आणि चार हजार महिला गटप्रवर्तक म्हणून काम करतात. राष्ट्रीय आरोग्य अभियान हे दोन हजार पाच सालापासून या देशामध्ये सुरू झालं असून या देशातील वाढलेले मातृत्व मृत्यू आणि लहान मुलांचे मृत्यू थांबवण्यासाठी ही योजना सुरू झाली. या योजनेचे सगळीकडे कौतुक केलं जात आहे. विशेषतः कोविड काळामध्ये अशा महिलांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून जे काम केलेलं आहे त्याचं सगळ्या जगभर कौतुक झालं. जगात आरोग्य संघटनेनं, जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की या महिलांना पारितोषिक दिलं, पारितोषिक द्यायला पाहिजे. आणि एवढं महत्त्वाचं काम करणाऱ्या या महिला ज्या आहेत आज वीस वर्ष झाली काम करत आहेत, परंतु त्यांना अजूनही किमान वेतन मिळत नाही, त्यांना कर्मचारी म्हणून दर्जा मिळत नाही आणि त्यांना तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागतं. आज या देशामध्ये एक कामगार जरी असला तरी वाढत्या महागाईच्या काळामध्ये दरमहा सव्वीस हजार रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. म्हणजे अशांना महिलांना सव्वीस हजार रुपये मिळाला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रॉव्हिडंट फंड योजना लागू झाली पाहिजे, ई एस I योजना लागू झाली पाहिजे, त्यांना ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे. आणि आता त्या वीस वर्षे काम केल्यानंतर ज्यावेळेस रिटायर होतील साठ वर्षानंतर त्यांना महिन्याला किमान पाच हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी आहे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि सरकार हे ऐकून घ्यायला तयार नाही. तिसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टाने अनेक निकाल दिलेले आहेत की जे कंत्राटी कर्मचारी आहेत, योजनाकर्मी कर्मचारी आहेत, त्यांनी जर दहा वर्षापेक्षा जास्त काम केलं असेल तर त्यांना आरोग्य आरोग्य सेवेमध्ये कायम कर्मचारी म्हणून नेमणूक करावी. या पद्धतीने या महाराष्ट्रातल्या ज्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक आहेत त्यांना आरोग्य खात्यामध्ये त्यांनी कायम नोकरी दिली पाहिजे आणि नोकरी देऊपर्यंत महिन्याला सव्वीस हजार रुपये वेतन दिलं पाहिजे. आज त्यांनी एक वर्षापूर्वी जे वेतन वाढवलेलं आहे पाच हजार रुपये, त्याचा गैरफायदा घेऊन आज आशांना ठरवून न दिलेली कामं करून घेतात. आज आशा महिलांच्यावर या महिलांच्यावर दादागिरी चालू आहे. त्यांच्याकडे एखाद्या वेठबिगाराप्रमाणे काम करून घेतात आणि त्यांच्यावर कामवाढ ताणवाढ लादलेली आहे. मला सांगा, आज कुठला मोबाईलचा रिचार्ज आहे जो शंभर रुपयाला येतो? यांना शंभर रुपये मोबाईल रिचार्ज देऊन त्यांच्याकडनं हजार रुपयाच्या रिचार्जचं काम करून घेतात. अँड्रॉइड मोबाईल दिलेला नाही आणि कामाची सक्ती करून रोज त्यांना धमक्या दिल्या जातात. तर या सर्व अन्यायाविरुद्ध जर शासनाने ताबडतोब निर्णय घेऊन या महिलांना न्याय दिला नाही तर या पुढच्या काळामध्ये परत एकदा या महाराष्ट्रातल्या आशांना बेमुदत संप करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि असा लढा आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.